मित्र हो, Ask वृध्दाश्रम अनाथाश्रममध्ये जे आम्ही बेवारस आजी आजोबांवरती काम करतो, त्या कामी मित्र हो, माझी मुलगी आजींना आंघोळ घालून तिला बाहेर काढत आहे मित्र हो. तेव्हा या जागेवरती आम्ही उपोषणला बसलेलो आहोत. या उपोषणचा उद्देश असा आहे की पुणे महानगरपालिकेने आम्हाला Ask वृध्दाश्रम अनाथाश्रमसाठी बेवारस मनोरुग्ण आजी आजोबांना राहण्यासाठी जागा द्यावीत अशी आमची त्यांना गेले 8 वर्षापासून विनंती आहे. परंतु पुणे महानगरपालिकेने आमच्या अर्जाचा कुठेही विचार केलेला नाही. एकतर आजी आजोबांना पुणे महानगरपालिकेने सांभाळावं किंवा पुणे महानगरपालिकेने आम्हाला बेवारस अनाथ आजी आजोबांना सांभाळण्यासाठी आम्हाला जागा द्यावीत म्हणून आम्ही त्यांच्याकडे वारंवार मागणी करत आलेलो आहोत. मागणी करून देखील त्यांनी आम्हाला या जागेवरती आजी आजोबांना सांभाळण्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली नाही आहे. आता वेळ काढतायत की तुम्ही अर्ज करा, पुन्हा अहवाल सादर करा, मग आम्ही तुमच्या अर्जावरती आम्ही लवकरात लवकर तोडगा काढू. अरे मग आतापर्यंत मग काय करत होता तुम्ही? आजी आजोबांचा गेल्या 8 वर्षापासून मी तुम्हाला व्यवहार करतो, पत्रव्यवहार करतो आहे, त्याचं तुम्ही उत्तर दिलेलं नाही आणि आता तुम्ही म्हणताय की आम्हाला आजी आजोबांसाठी जागा देण्यासाठी प्रस्ताव सादर करा, अर्ज सादर करा म्हणून. तर या जागेवरती मित्र हो, मी दादासाहेब गायकवाड Ask वृध्दाश्रम अनाथाश्रम या जागेवरती मी आमरण उपोषणाला बसलेलो होतो. काल पुणे शहर मुंढवा पोलीस ठाण्याच्या लेडी सिंघम स्मिता वासनिक यांच्या माध्यमामधनं काल आपण आमरण उपोषण हे सोडलेलं आहे. आणि या जागेवरती आपण जोपर्यंत पुणे महानगरपालिका आपल्याला आजी आजोबांना सांभाळण्यासाठी, बेवारस अनाथ आजी आजोबांना सांभाळण्यासाठी जोपर्यंत आपल्याला जागा देत नाही तोपर्यंत आपलं उपोषण बेमुदत धरणे आंदोलन हे या जागेवरती मित्र हो चालणार आहे. तेव्हा मी आंबेडकरी जनतेला विनंती करणार आहे की आपण जास्तीत जास्त आपल्या एका दलित युवकाला जो मनोरुग्ण बेवारस अनाथ निराधार आहेत, जे फुटपाथवरती पडलेले सडलेले आळ्या किळ्या पडलेले आजी आजोबा आहेत, यांच्यासाठी दिवस रात्र झटतो अशा दादासाहेब गायकवाड तथा मला आपण सपोर्ट करावात आणि आज पुणे महानगरपालिकेला जाग आली पाहिजेत. आणि त्यांनी जोपर्यंत आपल्याला या इथेच नाही तो कुठेही हडपसर विभागामध्ये कुठेही आपल्याला त्यांनी आरक्षित जागा असो अगर आरक्षित जागा जागा नसो अशा जागेवरती त्यांनी आम्हाला आपल्याला त्यांनी आपल्याला जागा द्यावीत, जेणेकरून बेवारस अनाथ आजी आजोबांचा या जागेवरती मला सेवा करता येईल. मित्र हो, मी तुम्हाला विनंती करणार आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार तथा बाळासाहेब आंबेडकर, रामदासजी आठवले, गवई कवाडे आणि रिपब्लिकन चळवळीमधील सर्व छोटे मोठे गट जे आहेत, संघटना आहेत, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा मित्र हो. आणि एका दलित जय भीमवाल्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याला आपण सपोर्ट करा. जय भीम, धन्यवाद, जय शिवराय, जय लहुजी.